केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांपैकी ज्यांना तीन ते पाच योजनांचा लाभ मिळाला असेल अशा घरी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नमस्कार सांगायचा, त्यांच्या समवेत छायाचित्र काढायचे. अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यात हाती घेण्यात आलेल्या लाभार्थी संपर्क अभियानातून भाजपने विरोधकांच्या आक्षेपांना घरोघरी प्रचारातून उत्तर देण्याची रणनीती आखली आहे. या अनुषंगाने प्रत्येक विधानसभा मतदारसंघात दहा ते बारा हजार लाभार्थींशी संपर्क साधला जाणार आहे. राज्यात हे अभियान प्रभावीपणे राबविण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते सध्या लोकसभा मतदारसंघानिहाय बैठक घेत आहेत. या अंतर्गत नाशिक लोकसभा क्लस्टरची बैठक नुकतीच पार पडली आहे. यावेळी लाभार्थी संपर्क अभियानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना राज्याचे महसूल मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे अभियान प्रभावीपणे पार पाडल्यास महायुतीत उमेदवार कोणीही पराभूत करू शकणार नाही असं सूचित केलंय. महसूल मंत्री गिरीश महाजन यांनी भाजपची संघटनात्मक रचना प्रचंड मोठी असून प्रत्येक पातळीवर, प्रत्येक आघाडीवर पक्षाची यंत्रणा प्रभावीपणे कार्यप्रवण असल्याचं म्हटलंय. या अभियानासाठी भाजपने तीन ते पाच सरकारी योजनांचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांची प्रत्येक विधानसभा मतदारसंघाने या अभियानासाठी भाजपने तीन ते पाच सरकारी योजनांचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांची प्रत्येक विधानसभा मतदारसंघानिहाय याद्या त्या त्या जिल्ह्यात वितरित केल्या आहेत. यात प्रत्येक केंद्रात बूथ साधारणतः पन्नास ते शंभर लाभार्थ्यांची घरे आहेत. नाशिक शहरात नऊशे नव्याण्णव केंद्रे आहेत. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते दररोज काही घरांना भेट देतील. लाभार्थींची भेट घेऊन त्यांना पंतप्रधानांचा नमस्कार सांगतील. पुढील पंधरा दिवस हे अभियान पूर्णत्वास नेलं जाणार असल्याचं नाशिकचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांनी सांगितलंय. लाभार्थींसमवेत काढलेले छायाचित्रे कार्यकर्ते नमो आणि सरल ॲपवर टाकतील. केंद्र आणि राज्याच्या योजनांचा अधिकाधिक नागरिकांना लाभ मिळावा म्हणून आपण आधीपासून प्रयत्न केलेत. त्यामुळे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात लाभार्थींची संख्या अधिक असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी म्हटलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघात शहरातील तीन आणि ग्रामीणमधील तीन मतदारसंघांचा समावेश होतो. दिंडोरीमधील सहाही मतदारसंघात ग्रामीणमधील आहेत. सरकारच्या पीएम किसान, घरकुल, शेडनेट, वैद्यकीय, कृषी, समाज कल्याण, कामगार, लघु मध्यम उद्योजक आदी योजनांचा अनेकांना व्यक्तिगत लाभ मिळालाय. त्या लाभार्थी कुटुंबियांची यानिमित्ताने भेट घेण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. जाहीर प्रचारास भाजपने घरोघरी जाऊन जोडणी केली आहे. Bureau report, Saprem Marathi.